आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्ह्यात वारकरी संगीताच्या तालावर भक्तियोग हा आगळावेगळा आणि आध्यात्मिकतेने भरलेला उपक्रम हा अतिशय प्रेरणादायी ठरला असून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी केले. शिराळा येथील लकी हॉलमध्ये शिराळा पंचायत समितीच्या वतीने हा योग उत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी नाईक बोलत होते. या उपक्रमाअंतर्गत शिराळा तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय कार्यालये, खाजगी संस्था तसेच विविध सामाजिक व सांस्कृतिक संघटनांमार्फत योग केंद्रांची नोंदणी करण्यात आली होती. संबंधित केंद्रांवर 21 जून रोजी सकाळी 8 ते 8:45 या वेळेत एकाच वेळी सामूहिक योग सत्र पार पडले. तालुक्यात 42 हजार नोंदणी झाली होती. आमदार सत्यजित देशमुख, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, तहसीलदार श्यामला खोत पाटील, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सुखदेव पाटील, सत्यजित पाटील, पोपटराव मलगुंडे, आबासाहेब काळे, सचिन शेटे, डॉक्टर साकेत पाटील, राजेंद्र पाटील, डॉक्टर सतीश जाधव, अधीक्षक अशोक लोहार, प्रदीप महामुनी आदींसह सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी योग साधना करण्यामध्ये सहभाग घेतला होता.
होऊ शकतो. आज पंचायत समितीच्या मार्फत आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. आपण सर्व कर्मचारी बंधू भगिनींनी त्यामध्ये रस ओतून चांगलं काम केलं तर आपलं काम इतरांनी नोंद करून घ्यावं अशा पद्धतीचं घडू शकतं. हे आता सत्यजित भाऊंनी बोलून दाखवल्याप्रमाणे राज्यामध्ये आमच्या पंचायत समितीचा त्यांच्या कार्यामध्ये यशवंतराव चव्हाण या कार्यपद्धतीची पाहणी करणाऱ्या असणाऱ्या योजने.